गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे मंगळवार. तर मी तुम्हाला सांगेल की आता आम्ही बदलापूरला चाललेलो आहोत. बदलापूरला म्हणजे आता सकाळचे सात वाजलेले आहेत. तर मी साधारणपणे दहा अकरा वाजता निघेल. तर मी तुम्हाला सांगेल की ना आम्ही बदलापूरला का चाललेलो आहोत. पप्पांना काल गावाला गेले आहेत. काल सोमवार होता तर पप्पा काल गावाला गेले. तर पप्पा एक आठवडा गावाला राहणार आहे. तर बदलापूरला आई आहे, एकटी आहे आई. तर तेच, तर मला आई बोलते येतेस का तू? तर मी बोलले ठीक आहे आई, मी येते. आणि मी तुम्हाला सांगेल की ज्ञानीच्या सुट शाळा सुरू व्हायला अजून दोन आठवडे आहेत, तर माझ्याकडे अजून एक आठवडा आहे. तर तेच म्हण म्हणून मी पण विचार केला तर ज्ञानेशला पण तेवढी करमणूक होईल. आणि ज्ञानेशला त्याच्या आजी आजोबांबरोबर खेळायला खूप आवडतं. इव्हन ज्ञानेशलाच नाही तर ना जगामध्ये जेवढीही सगळी लहान मुलं आहेत त्यांना त्यांच्या आजी आजोबांचा सहवास हवा असतोच. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की ना जेव्हा जेव्हा पप्पा कल्याणला यायचे ना तेव्हा आई माझ्यासाठी चिकन पाठवून द्यायची, चिकन रस्सा पाठवून द्यायची. आणि मी तुम्हाला सांगेल की कसं ना ज्ञानेश म्हणजे नॉनव्हेज खात नाही, तर ज्ञानेश नॉनव्हेज खात नाही, मग त्यासाठी मी सुद्धा खात म्हणजे मी घरी आजी घरामध्ये मी नॉनव्हेज बनवा जेव्हा आई येते ना मग तेव्हा आई जर आली असेल तर मग मी फिश वगैरे आणून मग आम्ही दोघी करतो, असं आहे. पण जर
मग मला मग मला तर मला कोण मग मला
मग तू व्हेज खातोस ना?
पण वेळ नाही बोलले, पण आजी बोलली.
हां, तर तेच, तर ज्ञानेश नॉनव्हेज नाही खातो, व्हेज खातो. आणि त्याला प्रश्न काय पडतो माहिती आहे का, हे नॉनव्हेज खातो मग माझं काय, मग मला काय, असं मग त्याचा पण विचार करावा लागतो, असं आहे. मग त्यावेळेस मग त्याच्या आवडीचं काय पनीर असं असतं ते.
परी परी नाही, मी तुम्हाला बोलते हो.
मग मेंदू वडा, इडली, मेंदूवडा सांबार.
हा.
<laughs> तर तेच, तर मग आई काय करते, पप्पा जेव्हा इथं कल्याणला येतात ना तेव्हा मग आई पप्पांजवळ चिकन रस्साचा डबा पाठवून देते माझ्यासाठी खास. तर आज मी बदलापूरला चाललेली आहे, तर मी आईसाठी खास चिकन रस्सा, चिकन ग्रेव्ही रस्सा मी आज करणार आहे आईसाठी. तर मी तो चिकन ग्रेव्ही रश्श्याचा जो डबा आहे तर मी आईसाठी जो डबा घेऊन जाणार आहे. तर मी तुम्हाला सांगेल की आपल्याला समजा ग्रेव्ही टाईप रस्सा करायचा असेल तर आपण तेव्हा वाटण वापरतो, वाटणाचा वापर करतो, पण इथे मी वाटणाचा अजिबात वापर करणार नाही. तर इथे मी चिकन अगदी सोप्या पद्धतीने आणि चविष्ट असं चिकन होणार आहे आणि पूर्ण मी ग्रेव्ही टाईप चिकन करणार आहे आणि अगदी झटपट आणि पटकन असा हा चिकन रस्सा होतो आणि एकदम चविष्ट असा लागतो. तुम्ही विचार करत असाल की अरे वाटण न टाकता ग्रेव्ही टाईप रस्सा कसा होतो, तुम्ही नक्की बघा. तर आता मी सुरुवात करते ग्रेव्ही टाईप चिकन रस्सा करायला. खूप सही सुंदर लागतो, एकदम टेस्टी लागतो. तर मी आता सुरुवात करते. आणि माझं एक महत्त्वाचा हेतू असा आहे की आई नेहमी जेव्हाही म्हणजे चिकन चिकन मटन करते त्याच्यामध्ये आई वाटण टाकते, पण मी आज आईसाठी बिना वाटणाचा पण ग्रेव्ही टाईप रस्सा घेऊन चाललेली आहे, चिकन रस्सा घेऊन चाललेली आहे. बघू आईला आवडतो की नाही, पण मला पूर्ण विश्वास आहे आईला आवडेल. तर मी आता पटापट सुरुवात करते. ग्रेव्ही टाईप चिकन रस्सा करणार आहे मी आज खास आईसाठी. पटापट सुरुवात करते.
तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तुम्ही इथे साईडला बघू शकता की मी इथे आलं, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता बघा यामध्ये आपण काय काय मसाले वापरणार आहोत. तर इथे मी हळद, लाल तिखट, गरम मसाला वापरणार आहे. त्याचबरोबर इथे मी बी चिकन मसालासुद्धा वापरणार आहे. आणि इथे मी घेतलेला आहे मीठ आणि आपलं ऑइलसुद्धा ॲड करायचं आहे. इथे मी ठेचणी घेतलेली आहे. सर्वप्रथम मी या ठेचणीमध्ये हे जे आलं आहे हे आलं आपल्याला हे टेचून घ्यायचं आहे. आणि आलं टेचून झाल्यानंतर मी यामध्ये लसूण लसणाच्या पाकळ्या ठेचून घेणार आहे. तर मी इथे एक एक करून ही लसणाची पाकळी ठेचून घेते. जर सर्वच जर पाकळ्या ॲड केल्या ठेचणीमध्ये तर पटकन ठेचल्या नाही जात, म्हणून एक एक पाकळी टाकून मी ठेचून घेते. अशा पद्धतीने मी आलं लसूण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही जी आलं लसूण पेस्ट आहे ही आपल्याला या चिकनमध्ये ॲड करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा मीठ ॲड करायचा आहे. त्यानंतर एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट आणि दोन चमचे गरम मसाला ॲड करायचा आहे आणि दोन चमचे आपल्याला चिकन मसाला ॲड करायचा आहे. तर मी तुम्हाला सांगेल हे जे मसाले आहेत तुम तुमच्यावरती आहे, तुम्हाला जसं कमी जास्त तिखट हवं त्यानुसार तुम्ही मसाले ॲड करू शकतात. आता मसाले ॲड करून झाल्यानंतर इथे मी ऑइलसुद्धा ॲड करणार आहे. आणि ऑइल ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मॅगिनेट करून मॅग्नेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी हे रूम टेम्परेचरमध्ये अर्धा तास मॅग्नेट करण्यासाठी ठेवलेलं आहे झाकण झाकण लावून. आणि त्यानंतर मी हा चिकन फ्रीजमध्ये ठेव ठेवणार आहे पूर्ण रात्रभर. तर तुम्ही बघू शकतात की आता दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवसाची सकाळ आहे. तर मला आता सकाळी सकाळी मी हा चिकन तयार करायला सुरुवात करणार आहे. तर त्यासाठी तुम्ही ते बघू शकता, इथे मी खडा मसाला घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून उभा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथे मी तीन मोठे बटाटे असे स्क्वेअर साई साईजने कट करून घेतलेले आहेत. कढईमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. आपल्याला हे जो ऑइल आहे गरम करून घ्यायचं आहे आणि या ऑइलमध्ये आपल्याला हे जे बटाटे आहेत हे छान मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत अगदी दहा मिनटं. फक्त आपल्याला बाजूने फक्त हलके असे ब्राऊन झाले पाहिजेत. तर तुम्ही बघू शकतात की हे जे बटाटे आहेत छान मस्त हलके असे ब्राऊन झालेले आहेत. आता हे जे बटाटे आहेत मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर मी अशा पद्धतीने सगळे जे बटाटे आहेत ते एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत घेतलेले आहेत. आता त्याच तेलामध्ये आपण जो खडा मसाला आहे आपला तो खडा मसाला ॲड करायचा आहे आणि अगदी दोन ते तीन मन मिनटं आपल्याला तो फ्राय करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये उभा चिरलेला कांदा ॲड करणार आहोत आणि कांदा ॲड करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. मिठामुळे काय होतं माहिती आहे, कांदा लवकर शिजतो आणि छान व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला सांगेल यामध्ये मला कांदा थोडा कमी वाटला म्हणून मी पुन्हा एक कांदा उभा चिरून यामध्ये मी उभा चिरलेला कांदा पुन्हा मी ॲड केलेला आहे. अगदी छोटा कांदा मी उभा चिरून घेतला आणि त्यामध्ये ॲड केलेला आहे. तर पुन्हा आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेले, फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं वाफ द्यायची आहे, म्हणजे कांदा टोमॅटो छान मस्त मऊ शिजले पाहिजेत. तर इथे मी झाकण काढून घेते. कांदा टोमॅटो छान मस्त असे हे मऊ शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. तर आता आपण जे काल रात्री जे आपण चिकन मॅग्नेट करून करण्यासाठी जे ठेवलं होतं ते चिकन आता आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर मी ॲड करून घेतलेलं आहे आणि ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जे बटाटे जे तेलामध्ये फ्राय करून घेतले होते ते सुद्धा यामध्ये ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेल की आपल्याला झाकण ठेवून मंद गॅसवरती हे जे चिकन आहे शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की ना दहा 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 मिनिटांनी तुम्ही हे चिकन हे चिकनवरचं झाकण आहे झाकण काढून तुम्ही फ्राय करू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकता आता वीस मिनटं झालेले आहेत. पूर्णपणे ऑइल सो म्हणजे जे ऑइल आहे ते पूर्ण साईडून सुटलेलं आहे. तर आपलं जे चिकन आहे ते बऱ्यापैकी शिजलेलं आहे. तर मी पुन्हा एकदा हे जे चिकन आहे छान मस्त वर खाली करून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेते आणि पुन्हा एकदा मी झाकण ठेवून अगदी दहा मिनटं वाफ देणार आहे. आणि तुम्ही बघू शकतात की यामध्ये हा जो बटाटा आहे तर बटाटासुद्धा शिजलेला आहे. ज्या ते बटाटा शिजलं शिजलेला आहे त्या ते आपलं चिकनसुद्धा शिजलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगेल हे जे चिकन आहे तर चिकन अगदी म्हणजे चि लगेच शिजतं, त्याला जास्त वेळ लागत नाही. आणि मी जे मॅगिनेट केलेलं होतं त्या डब्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून तो पाणी मी साईडला ठेवला होता, मी तोच पाणी यामध्ये ॲड केलेला आहे. तर मी आता इथे ह्या इलेक्ट्रिक केटलमध्ये इलेक्ट्रिक केटलमध्ये मी इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे. ते पाणी मी या चिकनमध्ये ॲड केलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी त्यानुसार तुम्ही गरम पाणी ॲड करू शकता. आणि कसं माहिती गरम पाण्याने भाजीला छान मस्त चव येऊन जाते. तर तुम्ही बघू शकता की इथे छान मस्त वाटण न लावता इथे आपली छानपैकी अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि मी यामध्ये अगदी थोडं गरम पाणी ॲड केलेलं आहे. आणि गरम पाणी ॲड केल्यानंतर पुन्हा थोडं झाकण ठेवून आपल्याला वाफ द्यायची आहे. जर तुम्ही या चिकनमध्ये समजा जास्त गरम पाण्याचा वापर केला असेल तर झाकण नका ठेवू, कारण इथे मला ग्रेव्ही टाईप चिकन हवं आहे म्हणून मी थोडंसं पाणी ॲड करून अगदी दोन ते तीन मिनटं वाफ दिलेली आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे मी. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे इथे आपली सिंपल अशी ग्रेव्ही टाईप चिकनची भाजी तयार झालेली आहे, वाटणाचा वापर न करता. आणि ही जी भाजी आहे ना तर अप्रतिम लागते, टेस्टी म्हणजे ऑसम लागते. याची जी ग्रेव्ही आहे ना ही ग्रेव्ही खूपच सुंदर आणि छान लागते.
तर मी आता या चिकनमध्ये छान मस्त कोथिंबीर बारीक चिरून छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. मी ते हा डबा घेतलेला आहे. या डब्यामध्ये मला चिकन ट्रान्सफर करून घ्यायचं आहे, कारण मी खास करून हा चिकन मी आईसाठी बनवलेला आहे. तर ते बघू बदलापूरला गेल्यानंतर आईची काय रिॲक्शन असेल यावरती, पण आईला आवडेल. तर मी इथे हे जे चिकन आहे तर हे चिकन मी डब्यामध्ये एक एक स्पूनने मी अशा पद्धतीने हे जे चिकन आहे मी ॲड करून घेते आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की मी हे जे चिकन आहे हे मी फर्स्ट टाईम बनवलेलं आहे. म्हणजे याच्या आधी मी वाटण टाकून चिकन केलं होतं, पण असं बिना वाटणाचं मी फर्स्ट टाईम हा चिकन केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की खूप छान मस्त ऑइलसुद्धा याला सुटलेलं आहे. तर मी अशा पद्धतीने हे चिकन डब्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता हा डबा मी पॅक करून घेते.
तर यामध्ये आहे कोथिंबीर, कारण मी ना आता मी डायरेक्ट शुक्रवारी रात्री येणार आहे, त्याच्यामुळे मग तीन ते चार दिवस ही कोथिंबीर फ्रीजमध्ये खराब होईल, त्यासाठी मी तर कोथिंबीर घेतलेली आहे. तर मी बदलापूरला जाऊन कोथिंबीर वडी करेल. तर आणि तुम्ही इथे बघू शकता की इथे लोणचं आहे. आईसाठी मी लोण जे लोणचं केलं होतं ते आई या दोन्ही याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये आम कैरीचं लोणचं, याच्यामध्ये गोड आंबट तिखट लोणचं आहे आणि याच्यामध्ये चिकन ग्रेव्ही रस्सा आहे. तर तेच आता हे पटापट या कॅरी बॅगमध्ये भरते. तर आता आम्ही निघतोय बदलापूरला जाण्यासाठी. तर इथे पिशव्या भरलेल्या आहेत, ही कपड्यांची बॅग आहे. बाकी आईसाठी मी जे जे काही सामान घेतले त्याच्यामध्ये ठेवलं आहे.
मग माझ्यासाठी.
आणि हां, आणि ज्ञानेशी गाडी घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकतात की इथले मी जे जे म्हणजे आर्टिफिशियल जे झाडं आहेत आणि हा जो स्टँड आहे तो मी आतमध्ये ठेवलेला आहे आणि काचा वगैरे लावून घेतलेल्या आहेत. कारण कसं माहिती आहे का, पाऊस जर, कारण तुम्हालाही माहिती आहे पावसाचा काही भरोसा नाही. अजून तुम्ही बघू शकता की ना पूर्णपणे बाहेर ना पूर्णपणे आभाळ आहे. येत्या दोन तीन दिवसांमध्ये पाऊस पडेल याची पूर्णपणे मला गॅरंटी आहे. तर तेच तर मी सगळं पॅक केलं आहे. आणि ही जे आर्टिफिशियल झाडं मी ते आतमध्ये यासाठीच ठेवलेले आहे, कारण वादळी वारा वगैरे आला तर हे नको व्हायला म्हणून. आणि दुसरं म्हणजे मला ना पावसाचं काही टेन्शन नाही आहे.
तर तुम्ही बघू शकता मी तिथे बाऊल ठेवलेला आहे आणि खाली पिण्यासाठी पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. मेन मुद्दा असा आहे की खिडक्या बंद असतात ना, त्यामुळे कबूतर काय करतात माहिती आहे, येऊन खूप घाण करतात. आणि मग आता विचार करा, आपण एवढी छान मस्त डेकोरेट केलेली आर्टिफिशियल झाडं अशी खराब थोडी होऊन द्यायची आहेत. म्हणून मी ती सगळी झाडं मी आतमध्ये ठेवलेली आहे. जेव्हाही मी ना बाहेर जाते दोन तीन दिवसासाठी, तर मी हे सगळं, हा स्टँड हे सगळं मी आधी आतमध्ये ठेवते, बाहेर ठेवत नाही. कारण कबुतरांना ही जे बाल्कनी पूर्णपणे खराब करून टाकतात. आल्यानंतर मला पूर्णपणे ही बाल्कनी साफ करायलाच पूर्ण दोन तीन तास त्याच्यातच जातात. तर या सगळ्या गोष्टी आहेत, तर आम्ही पटापट निघतो.
Bye bye.
आता कुठे भेटूया? बदलापूरला भेटूया, हो ना?
एवढी मोठी गाडी आणलीस? तुला बोलली होती गाडी आणू नको म्हणून. बरं चल, जय सद्गुरू. चल.
आई टेन्शनमध्ये आले.
टेन्शनमध्ये नाही एक.
तू थांब, आली. उघडतो डबा, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. बघू काय बोलते, बडबड करते <laughs> काय काय करते. काय
बाई,
काय चिकन आहे तो.
चिकन बटाटा आहे ना,
ए बघ, वाटणाचा अजिबात वाटणाचा अजिबात वापर केला नाही आहे.
हे बटाटा टाकला ना.
पुन्हा टो कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीवरती केलं आहे,
मला हे कशाला बाजार करायला सांगितलंस?
नवीन वेगळ्या पद्धतीने केलं. हो ते आज आहे उद्या आहे, दोन दिवस खाऊ आपण.
हे काय आहे?
हे पण ओपन कर ना, बघू यावरती आईची रिॲक्शन काय आहे. कर ओपन.
रिॲक्शन नाही, तुला समजतंय? हा हा
हाती.
आता बघ ना,
लोट
हे बघ, हे गोड आंबट लोणचं आहे आणि ज्ञानेशने कालच उद्घाटन केलं खिचडी भाताबरोबर. ओपन करा हे
लोट.
लोणचं आहे, पूर्ण इथपर्यंत बरणी भरले लोणच्याची.
लोणचं. हा हा एवढी आहे.
तो तेल बघा, हे झालाय तो.
हम्म. हे कोण खाली पण इकडं नाही. ही मला आणलीस? ही बरणी खास माझ्यासाठी?
तुला त्याच्यापुढे मी लोणचा देत सगळ्या याच्यात भरून ठेवायचा तू. तुला कुठे मी बरणा देत बसू सारख्या सारख्या.
कशाला होती ना माझी, मी तुला गेल्या वर्षीची देणार होती. असं का साठवत बसायचं का?
हीच बरणी ठेव, इथला लोणचा संपला याच्यातच दुसरे दुसरं लोणचं ॲड कर ना तू.
हे बघ, हे पण उघड. गोड था जास्त नाही, जास्त गोड आंबट तिखट आहे.
लोणचं आहे का मोरंबा केलंस तू? हा,
ज्ञानेशने खाल्ला, जास्त गोड नाही आहे पण हा नॉर्मल गोड आहे.
नाही नॉर्मलच बरं आहे.
पप्पा पण खाऊ शकतात. ज्ञान
आम्ही देत आपण.
साबण.
हा.
हां,
कशाला पाहिजे रे?
हे ना ह्या जो लोणचा आहे ना आई, हा आंबा आणि लिंबू आहे.
असं आहे, दोन्ही मिक्स केलं आणि
हां, आणि मी लिंबाच्या
आती.
ते गोड केलंय.
फक्त लिंबाच्या फक्त अशा गोल चकत्या केल्या त्या आणि आंबा किसला आहे,
असं आहे.
आती.
हम्म.
तर तो मस्त लागतो,
तुला आवडला?
हा यो पाटी का तिकट तिकट नाही का?
नाही.
नाही का मला तिकट.
मग कसा आहे तो?
मी होते आला.
तू खाल्ला पण कसा आहे मला सांग ना.
छान आहे.
छान आहे.
छान आहे.
हा.
हम्म.
छान आहे पण आंबाट गोड तिखट काय?
आंबट गोड तिखट.
त्या ना इकडे डोक्याला काय लागलंय?
आपण.
तर आज जेवणाला खूप सारे प्रकार आहेत. पुऱ्या आहेत. ज्ञानेशने आज श्रीखंड पुरी खाल्लं, म्हणजे ज्ञानेशसाठी पोर पुऱ्या तळल्यात. आईने ज्ञानेशला ना आम्रखंड केलं होतं घरी, तर ज्ञानेश श्रीखंड आणि पुरी खातोय. तर ह्या पुऱ्या तळलेल्या आहेत, ज्ञानेश जेवायला बसला आहे. आणि इकडे आईने मस्तपैकी कोलंबी भात केला आहे, गरम गरम आहे कोलंबी भात, त्या वास मस्त सुटला आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आईने रावस माशाचा रस्सा केलेला आहे. बाकी या डब्यामध्ये चिकन आहे जो मी आणला आहे बदलापूर कल्याणवरून. आणि इकडे आईने बागडे फ्राय करायला लावलेत नाही, तर आज बागडा फ्राय आहे, बाकी रावस मासा आहे त्याचा रस्सा आहे.
हम्म.
हा रस्सा
रावस नाही, पाला पाला पापलेट सारखा असतो तो.
नाही, ते रावस बोलली पण ना, हा ना बाग, हां हां, आता बागडा वेगळा, हा वेगळा मासा आहे काय?
नाही नाही, हे पाला बोलतात त्याला. बागडा वेगळा असतो, पाला.
तर तेच, तर हे जे आहे ना हा रस्सा, तर हा उद्या बुधवार आहे, तर उद्या आम्ही खाऊ हा रस्सा. आईने करून करून ठेवला आहे, फ्रीजमध्ये ठेवू. हां आली, कारण उद्या बुधवार आहे, उद्या आईची बैठक आहे. आई बैठक आल्यानंतर मग आम्ही ते कमी होतं, उद्या दुपारी स्टीम राईस करेल. बाकी बागडे आणि कोलंबी भात, पुरी आणि चिकन आज हे खाऊ. नाही बागडे तर एवढे नाही संपणार आपल्याला, यातलं बरंचसं जेवण शिल्लक राहतं असं आहे ते. आणि ते ज्ञानेश जेवायला बसलाय श्रीखंडपुरी ना. तर आईने हे आम्रखंड केलेलं आहे आणि पुऱ्या.
आता रात्रीचे साडे दहा वाजलेले आहेत, तुम्ही बघू शकतात साडे दहा झालेले आहेत. तर तेच आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि दुपार आणि दुपारी जे जेवण केलं होतं तेच आम्ही संध्याकाळी खाल्लेलं आहे. तर ते संध्याकाळी एक्स्ट्रा जेवण मी केलेलं नाही आहे, तर तेच आहे. आणि मी तुम्हाला सांगेल ना की ना माझं किंवा इथे आईचं सेम म्हणजे सेम रुटीन आहे. जे सकाळी जेवण केलेलं तेच आम्ही संध्याकाळी खातो, संध्याकाळी काही वेगळं जेवण करत नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच. आणि बाकी आम्ही म्हणजे दुपारी थोडा आराम केला आणि त्यानंतर काही गॉसिप केल्या, टी व्ही वगैरे बघितली, खूप छान मस्त एन्जॉयमेंट वगैरे केली. बाकी पप्पा गावाला गेले, पप्पांचे फोनसुद्धा चालू आहे. पप्पा तिथे गेल्यानंतर फोन वगैरे करतात, बोलतात फोन करून की खूप गरम होतं तिथे आणि आहे गावाकडे खूप जास्त ऊन आहे. तर आई पप्पाला सांगत होती तुम्ही जाऊ नका, खूप जास्त ऊन आहे. पण पप्पा बोलले की नाही मला जायचं आहे, मला जाऊन राहायचं आहे गावाला. तर ते पप्पा गेलेच, पप्पा सांगतात की खूप गरम होतं तिथे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.
Bye bye, good night. उद्या घुमाले बोले बोले.
ओके.
ओके खरं.